तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार. आता आम्ही मस्तपैकी बोटीतनं फिरला आहे, नाश्ता पाणी झालो आमचं, शिरा खाल्लेला आहे, साबुदाणा खिचडी खाल्लेली आहेत आणि हा गप्पा गोष्टी मारत मारत आम्ही फिरत फिरत आलो आणि या झाडाखाली विसावा घातला आहे. तर दाखवतो तुम्हाला सगळी माणसं कोण कोण आहेत ती. हे बघा, सगळे आपल्या आज बोटीत सकाळी सकाळी फिरायला आले होते, मस्त आनंद घेतल्याने आनंद आलो ना, होय ना. तर हे बघा, अं, तर दाखवतो सगळ्यांचे चेहरे वगैरे. हे बघा,
मुलगी आहे ना तुमची?
म्हणजे होय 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 होय.
हो, हाय बेटा.
अं, ना आता मी लाईव्ह नाही आहे, आता मी व्हिडिओ करतोय माझ्यासाठी खास युट्यूबला टाकण्यासाठी.
ओके ओके.
हां, तर ही आमची अशी गोड माणसं सगळे आलेली आहेत आणि ह्यांच्यामुळे
खूप आनंद वाटला सगळं ऐकून, बाबूचं भाषण वगैरे मस्त.
होय होय ना.
आणि आमच्या ज्ञानात जरा भर पडली.
नाही नाही नाही, ज्ञानात भर नाही, उलट फक्त
नाही, पण आम्हाला छान कानावर ऐकायला मिळालं आणि फार एन्जॉय केलं आम्ही.
होय ना. तर खूप माणसं अशी साधीभोळी माणसं आहेत, पण हुशार माणसं भेटलीत माझ आज आणि माझ लय बरा वाटला. आता दारू विषयी पण काका काहीतरी बोलले का? काय बोलला तुम्ही?
नाही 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 बाबा, मिळून शकतात रे एवढंच.
नाही, आता काय बोलला? हा तर
नको जगाची परि विषयाची पंडित.
नाही, एक शब्द होता तो बोल
हा, आता माझ्या आवाजात तुम्ही बोला, कारण
नाही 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 नाही, कसं आहे अहो, आपला एक व्हिडिओ बनवायचा आहे.
तो झाला असेल टीप जी मेरे मरने के बाद मुझको दो चार बूंद पिला देना. मेल्यानंतर कशाला पिते? आता दोन चार बूंद पी, आत्मा खुशी, जीव खुश.
मस्त मस्त, बघितला असं आनंद घेता येत हा. कोकणात आला ना आणि निसर्गाच्या राहिला की असा काहीतरी सुचता माहिती आहे. आणि म्हणूनच निसर्गात योग हवा, रमण होग हवा, तुम्ही नॅचरल जगू शकता हो. आता आम्ही खूप दंगामस्ती केला, नाश्ता पाणी केला आहे आणि तुम्हाला सुद्धा यायचं असं तर या असे काय इकडे काय पैशाच ओघा ओघासाठी आम्ही बोलत नाही, पण खरोखरच प्रेमाची माणसं जोडायचे. आमचे आजोबा म्हणायचे काही जाशील तिकडे घर बांध, तेव्हा मी म्हणायचो घर बांधू एवढे पैसे काय ना आणायचे, पण आता मग कळलं आहे की शब्दाचे घर बांध, प्रेमाचं घर बांध, आणि आज कळलेलं आहे. तर अशी मा- प्रेमळ माणसं माझ्या बोटीत आलेली आहेत. तर अं, कसा बरा वाटलं सगळ्यांनी?
हो, छान वाटलं.
हो- होय होय ना, <laughs> होय ना, वा वा वा, चला बाय.
आनंद आनंद एकदम आनंद.